आणि आता बघूयात बातमी पंढरीच्या wariची. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज हे दोन्ही पालखी सोहळे पुणे शहरामधनं pandharpurच्या दिशेनं मार्गस्थ झालेत. संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आज लोणी काळभोरमध्ये मुक्कामी असणार आहे, तर संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा अवघड दिवेघाटाचा टप्पा ओलांडून संत सोपान नगरी सासवडमध्ये मुक्कामी असेल. सध्या संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हडपसरपासनं पुढे मार्गस्थ झालाय. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा हा पहिला विसावा शिंदे छत्री इथं पोहोचलाय. आणि याच विषयी आपण अधिक बोलूयात. तुषार झरेकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. तुषार, कसं वातावरण एकूणच आज जाणवत आहे?
नक्कीच गुरु, एकंदरीत जर आपण पाहिलं तर भक्तिभावाचं वातावरण एकंदरीत पाहायला मिळतंय. आज संत ज्ञानेश्वर महाराजांचा जो पालखी सोहळा आहे तो पुण्यातून पुढे सासवड नगरीकडे मार्गस्थ झाला आहे, तर संत तुकाराम महाराजांचा जो पालखी सोहळा आहे तोही पुण्यातून पुढे लोणी काळभोर या ठिकाणाकडे मार्गस्थ झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. मी सध्या या हडपसर या परिसरात आहे आणि या परिसरात जर आपण पाहिलं तर संत ज्ञानेश्वर महाराजांचा जो पालखी सोहळा आहे तो आता पुढे मार्गस्थ होताना एकंदरीत पाहायला मिळतोय. शिंदे छत्री या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पहिला विसावा झाला आणि त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांची आरती झाली आणि आता जर आपण पाहिलं तर हा जो सोहळा आहे तो पुढे मार्गस्थ होताना एकंदरीत पाहायला मिळतोय. हडपसरमधून संत तुकाराम महाराजांचा जो पालखी सोहळा आहे तो पुढे गेलेला आहे आणि त्यांच्या पाठोपाठच आता संत ज्ञानेश्वर महाराजांचा जो पालखी सोहळा आहे तो जातोय. एकंदरीत जर आपण पाहिलं तर हडपसर या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांचा आता दुसरा विसावा होणार आहे आणि त्यानंतर जो अवघड दिवे घाट आहे तो आज अवघड दिवे घाट सर कर सर करत वारकरी संत सोपान काकांच्या नगरीत खरं तर प्रवेश करताना एकंदरीत आपल्याला पाहायला मिळतील. वारकऱ्यांचा जो आनंद आहे तो द्विगुणित होताना एकंदरीत पाहायला मिळतोय. पावसाची थोडीफार रिमझिम आधीमध्ये रिमझिम सरी खरं तर कोसळतात आहे आणि त्या त्यामध्येही वारकरी आपल्यामध्ये कुठेही खंड न पडून देता ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष करत वारकरी या संपूर्ण सोहळ्यामध्ये आनंद द्विगुणित करत सोहळ्यामध्ये.
बरोबर आहे, पावसाची रिमझिम आणि त्यातही ज्ञानोबा तुकोबाचा गजर अविरत सुरू आहे. धन्यवाद तुषार या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि यासह या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. पाहत राहा pudhari news.